सोलर सोलर प्रोजेक्ट फार महत्वाचे आहे महाराष्ट्रासाठी आणि सरकारने पण शेतकऱ्यांना वीज देण्यासाठी सोलरवर एक अवलंबित्व अ, स्वीकारलेलं आहे.
आज जो कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे आवाडा इलेक्ट्रोचा, जवळपास चौदा हजार कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी आवाडाच्या माध्यमातून होत आहे आणि मॉड्यूल, इनगॉट, चिप सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तयार होणार आहेत. इंटिग्रेटेड अशा प्रकारचं सोलर मॅन्युफॅक्चरिंग या ठिकाणी ते करतायत आणि ही देशातली एक मोस्ट एफिशियंट अशा प्रकारची फॅक्टरी असणार आहे. पाच हजार लोकांना यातनं रोजगार मिळणार आहे आणि त्यांनी ठरवलं आहे की त्यात एकावन्न टक्के या वुमेन वर्कफोर्स, महिला असतील, अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलाय. विशेषतः आज महाराष्ट्रामध्ये आपण सौर कृषी वाहिनीचा, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचा जो कार्यक्रम घेतलाय, अशा कार्यक्रमाकरता याचा फार फायदा होईल, कारण आतापर्यंत मॅक्सिमम गोष्टी आपण इम्पोर्ट करतोय. सगळ्या गोष्टी याच फॅक्टरीमध्ये बनणार असल्यामुळे आणि जे सोलर पॅनल इथे बनतायत ते एफिशियंट पॅनल आहेत, जागा देखील कमी लागते, त्याची एफिशियन्सी देखील जास्त आहे. त्यामुळे अतिशय महत्वाचा अशा प्रकारचं इन्व्हेस्टमेंट आज या ठिकाणी नागपूरमध्ये आलं. मी श्री विनीत मित्तल, जे आवाडाचे प्रमुख आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
विरो- विरो- विरोधक.
आज आवाड़ा ग्रुप की ओर से इंटीग्रेटेड सोलर प्लांट का भूमि पूजन हुआ है. इस प्लांट में मॉड्यूल बनेगा, इसमें इनगॉट बनेगा, इसमें चिप्स बनेगी, इसमें ग्लास बनेगा. एक प्रकार से कंप्लीट इंटीग्रेशन सोलर यूनिट का यहां पर तैयार हो रहा है. ये one of the state of art इस प्रकार का प्रोजेक्ट होने वाला है. इसमें जो प्रोडक्ट तैयार होगा उसकी एफिशिएंसी ये भी आज हम जो इस्तेमाल करते हैं उससे ज्यादा है. महाराष्ट्र में करीब करीब बीस हजार मेगावाट का हम लोग सोलराइजेशन का जो प्लान हमने शुरू किया है, उसमें भी ये बहुत कारगर सिद्ध होगा और उन्होंने तय किया है कि अप्रैल तक निश्चित रूप से इसका प्रोडक्शन वो शुरू करेंगे.